मराठी नाही येत मग काय प्रॉब्लेम नाही आहे, बट असं सांगू नका की मराठी मला बोलायला प्रॉब्लेम आहे, असा मला वाटत नाही. भारतीय जनता पार्टी को राष्ट्र की चिंता है और राष्ट्र के लोगों की चिंता है, और thackeray बंधुओं को अपनी चिंता है, उनको महाराष्ट्र की भी चिंता नहीं है. सम नॉन मराठी स्पीकिंग वर्करला, दुकानदारला, बिझनेसमॅनला ते टार्गेट सुरू केला की तुम्ही मराठी बोला, मराठी सांगा.
गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये मराठी अमराठी वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईत राहणाऱ्या परप्रांतीयांना मराठी आलंच पाहिजे हा मुद्दा उपस्थित होत असताना यासाठी मुंबई भाजपचे प्रवक्ते दयानंद तिवारी यांनी पुढाकार घेतलाय. तिवारी यांनी परप्रांतीयांना मराठी बोलता यावं यासाठी मराठी शिकवण्याचे वर्ग सायन येथे सुरू केलेत. या वर्गात मुंबईत वर्षोनवर्ष राहणाऱ्या पण मराठी न बोलता येणाऱ्या परप्रांतीयांना मराठीचे धडे दिले जात आहेत.
आता हे 10 दिवस पूर्वी सम ड्रामा सुरू झाला होता हिंदी च्या विरोधावरून. आता आमची सरकार हिंदीसाठी पहिली ते पाचवीपर्यंत सुरू करायचं होती, त्यांना ते विरोध केला आणि ते काय केलं की सम नॉन मराठी स्पीकिंग वर्करला, दुकानदारला, बिझनेसमॅनला ते टार्गेट सुरू केला की तुम्ही मराठी बोला, मराठी सांगा. मला असं वाटलं की मी इथे मी भारतीय जनता पार्टी मुंबई प्रदेशचं प्रवक्ता आहे. मला असं वाटलं की मी हे काम करू शकतो, थोडा प्रयास तो करू शकतो मी.
मग यात दोन मुद्दे येत आहेत सर.
हो,
पहिला मुद्दा असा येतोय की ठीक आहे, ते मारलं गेलं, त्याचं कोणी समर्थन करत नाहीये. मात्र जी एक आविर्भाव आहे की मी महाराष्ट्रात, मी मुंबईत मराठी बोलणार नाही, या आविर्भावाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, असं नाही करायचं. मराठी नाही येत मग काय प्रॉब्लेम नाही आहे, बट असं सांगू नका की मराठी मला बोलायला प्रॉब्लेम आहे, असा मला वाटत नाही. भारतीय जनता पार्टी को राष्ट्र की चिंता है और राष्ट्र के लोगों की चिंता है, और thackeray बंधुओं को अपनी चिंता है, उनको महाराष्ट्र की भी चिंता नहीं है. जितने लोगों को उन्होंने मराठी का विरोध करने के लिए लगाया था, उनके ऊपर 3-3 4-4 केसेज हो गए, उनकी ज़िंदगी तो खराब हो गई. अभी उनका केस कौन लड़ेगा, वो अपने घर के पैसे कैसे लगाएंगे? तो वो तो एक प्रदर्शन था. वो समझते थे कि मराठी मानुस में कुछ समझ नहीं है, लेकिन ऐसा नहीं है कि आज मराठी मानुस पढ़ा लिखा है। मराठी की जो नई पीढ़ी है वह पूरे वर्ल्ड में चारों तरफ है और भारत में हर राज्य में है। उन्हें मालूम है कि मराठी के अलावा हिंदी का क्या महत्व है। इनको मालूम नहीं है क्योंकि ये अंग्रेजी पढ़े हैं और मराठी पढ़े नहीं हैं।
भाजपने सुरू केलेल्या या उपक्रमाअंतर्गत दर रविवारी हे वर्ग घेतले जात आहेत. यासाठी तिवारी यांनी विशेष शिक्षकांची नेमणूक केली आहे. विशेष म्हणजे या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचंही पाहायला मिळतंय, कारण या शिकवणीच्या पहिल्या सत्रात 30हून अधिक अमराठी नागरिकांनी मराठी शिकण्याचा प्रयत्न केला. भविष्यातही अजून नागरिक या ठिकाणी येतील असा विश्वास तिवारी यांनी व्यक्त केलाय. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.